अगदी उत्तम प्रकारे या ठिकाणी पाणी मारू नका बरं का, दोन मिनिटं थांबा, त्यांना उभं राहू द्या. पाणी मारू नका, त्यांना उभं राहू द्या. सरकार ग्रुप आले का? सरकार ग्रुप आले कुठे झोपले का? चला लवकर. या ठिकाणी तुळजीराम बाप्पा सर यांचा सत्कार संपन्न होत आहे. आता पुढील लखन चव्हाण.
हॅलो, या ठिकाणी तुळशीराम बाप्पा सर यांचा सत्कार होत आहे. सरांबद्दल काय बोलावं तेवढं कमीच आहे. एकदम खतरनाक त्यांचं सूत्रसंचालन असतंय आणि प्रत्येक कार्यक्रमामध्ये त्यांचं हार्दिक अभिनंदन यासाठी की कालिका गणेश मंडळ हे दरवर्षी दहीहंडी उत्सव साजरा करत असते आणि याची परंपरा जी आहे ती परंपरा एकदम अविरतपणे पार पाडल्याबद्दल सर्व कार्य कालिका गणेश मंडळाचे संयोजक, आयोजक व कार्यकर्ते यांचे या ठिकाणी हार्दिक अभिनंदन. यानंतर तुळशीराम बाप्पा सर हे बाकीचा मोर्चा सांभाळतील आहे.
संभूराजे जिल्हा प्रमुखांनी या ठिकाणी आपला तिसरा थर या ठिकाणी केलेले आहे. पाणी मारणाऱ्यांना विनंती आहे, आपण पाणी जास्त मारू नका. पाणी मारणारे पाणी मारणारे या ठिकाणी
देव पण मला कसा पावलाय जीवलग म्हणून तुझ्यासारखा येडा
पाणी मारणाऱ्यांना विनंती आहे की आपण पाणी मारू नका, पाणी मारू नका. आणि जेव्हा तुम्ही पाणी मारताल तेव्हा थोडी मारताना ती मनोरा खाली येईल याच्यासाठी पाणी मारू नका. पाण्याचा फक्त आनंद घ्यायचा आहे आपल्याला, म्हणून पाणी मारताना थोडीशी काळजी घ्या. आता कोणीच पाणी मारू नका.
आणि पाणी मारणारे बरेच जण काय करतात की त्या उभा राहिलेल्या गोविंदाच्या तोंडावर पाणी मारण्याचा प्रयत्न असतो, तर असं काही कोणी करू नका. जर असं केलं तर आपली दहीहंडी फुटणार नाही. या ठिकाणी तुळजाई प्रतिष्ठान गोविंदा पथकाच्या वतीने या ठिकाणी तिसरा थर या ठिकाणी चांगल्या प्रकारे उभा केलेला आहे आणि चौथ्या थराची तयारी त्यांची सुरू आहे. पाणी मारणाऱ्यांना विनंती आहे, आपण पाणी मारू नका. अगदी चांगल्या प्रकारे या ठिकाणी तीन थर झालेले आहेत आणि हळूहळू गोविंदा या ठिकाणी उभा राहण्याचा प्रयत्न करत आहेत. आणि या ठिकाणी तुळजाई गोविंदा पथकाचं या ठिकाणी खाली मनोरा ढासळलेला आहे. जय बजरंग यांची या ठिकाणी नोंद झालेली आहे. आतापर्यंत या ठिकाणी तीन गोविंदा पथकांची नोंदणी झालेली आहे. यानंतर लगेचच जय बजरंगबली गोविंदा पथक काळे वस्ती यांना संधी देण्यात येणार आहे. तरी सर्व जय बजरंगबली गोविंदा पथकाचे जे गोविंदा आहेत त्यांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर तयार व्हायचंय. या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराज प्रतिष्ठान च्या गोविंद पथकाने दोन थर चांगल्या पद्धतीने या ठिकाणी उभा केलेले आहेत. तिसरा थर पण या ठिकाणी झालेला आहे आणि चौथ्या थरासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. पाणी मारणाऱ्या सर्वच कार्यकर्त्यांना विनंती आहे, पाणी कोणीही मारू नका, पाणी मारू नका. सर्वांनाच विनंती आहे, आपण पाणी मारू नका. पाणी जर मारलं तर या ठिकाणचे थर ढासळतील आणि आपला जो उद्देश आहे दहीहंडी फोडण्याचा तो असफल होईल. या ठिकाणी अगदी उत्तम प्रकारे शंभूराजे प्रतिष्ठानचे गोविंदा पथकाने या ठिकाणी तीन थर चांगल्या प्रकारे उभा केलेले आहेत आणि चौथ्या थरासाठी त्यांचा हा चांगला प्रयत्न सुरू आहे. गेल्या अनेक वर्षापासून ज्या पद्धतीनं सर्वत्र महाराष्ट्रभर गोविंद पथकांची धूम आपल्याला आज पाहावयास मिळते, सगळीकडे आपण जर टीव्ही चॅनल लावले तर सर्वत्र आपल्याला दहीहंडी आणि गोपाळकाला हेच ऐकायला आणि पाहायला मिळते. याच अनुषंगाने गेल्या अनेक वर्षापासून नेकनूर येथील कालिका गणेश मंडळाच्या वतीनं हा सुंदर असा उपक्रम आपल्या नेकनूर आणि पंचक्रोशीतील गोविंदा प्रेमींना पाहायची संधी उपलब्ध करून देत आहेत. त्याबद्दल सर्वांच्या वतीने धन्यवाद. आणि या ठिकाणी छत्रपती संभाजी राजे प्रतिष्ठानचे गोविंदा पथक या ठिकाणी प्रसाद झालेला आहे. त्याकडे कमी आहे, त्यामुळं सर्वांनी किंवा सर्वच गोविंदा पथकाने याची दक्षता घ्यायची. वेळ आपल्याकडे कमी आहे, आपल्याला जास्त वेळ दहीहंडी घेता येणार नाही, म्हणून विनंती आहे सर्वच गोविंदा पथकांना. या ठिकाणी जय बजरंगबली गोविंदा पथक काळे वस्ती यांचे गोविंदा या ठिकाणी दहीहंडी फोडण्यासाठी सरसावलेले आहेत. डीजेचा आवाज थोडासा कमी. चांगल्या प्रकारे तीन थर उभारलेले आहेत आणि चौथ्या थरासाठी त्यांचा हा चांगला प्रयत्न सुरू असून अवघे दोन थर दहीहंडीपासून दूर आहेत. थोडं शांततेमध्ये आपण चौथा थर तयार करा. त्यानंतर फक्त एकच थर आपणास कमी आहे. खाली उतरताना पण शांत पद्धतीने उतरा, उड्या मारू नका.
पाणी कोणी मारू नका, त्यांना उभं राहू द्या. थांबा जरा, त्यांना उभं राहू द्या. दीपक भैयामुळे त्यांना सांगा जरा पाणी मारू नका. बिगर पाण्याची त्यांना दहीहंडी फुटत नाही. पाणी मारू नका जरा, पाच दहा मिनिट थांबा जरा, शांत राहा.
जय बजरंगबली गोविंदा पथकाचा हा पहिलाच प्रयत्न आहे आणि अगदी चांगला प्रयत्न त्यांनी या ठिकाणी केलेला होता, परंतु तो असफल झालेला आहे. यानंतर
चला लवकर तुळजाई प्रतिष्ठानचे कार्यकर्ते, तुळजाई प्रतिष्ठान चला लवकर उभा राहा. जाबेर भैया यांचा पण सत्कार राहिलेला आहे. या ठिकाणी लखनचांद यांना विनंती की त्यांचा सत्कार करा. डायमंड मोबाईल शॉपिंग दाऊद भैया चला लवकर, तुमचा पण या ठिकाणी सत्कार झालेला आहे. त्यांना विनंती आहे दाऊद भैयाचा सत्कार राहुल भैया करत आहे.
पाणी मारणारे कार्यकर्ते आहेत, आपणास विनंती आहे की एक दोन थर होऊ द्या आणि नंतर पाणी मारा, फक्त पाणी तोंडावर मारू नका. आता या ठिकाणी दहीहंडी थोडीशी खाली घेण्यात आलेली आहे आणि तिन्ही संघाला एक एक संधी देण्यात येईल आणि जर एका प्रयत्नामध्ये जर दहीहंडी फुटली नाहीच तर परत आणखी दहीहंडी थोडीशी खाली घेण्यात येईल आणि सिक्वेन्सनुसार तिन्ही संघाला या ठिकाणी संधी देण्यात येईल. सर्व गोविंदा पथकाने याची नोंद घ्यायची आहे. या ठिकाणी तुळजाई प्रतिष्ठान गोविंदा पथकाच्या वतीने सुंदर असा प्रयत्न सुरू आहे. तीन थर झालेले आहेत, तीन थर झालेले आहेत. अगदी चांगला प्रयत्न सुरू आहे. पाणी मारणारे थोडस थांबा, पाणी मारणारे पाणी मारू नका. सर्व कालिका गणेश मंडळाचे जे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, सर्वांना विनंती आहे आपण पाणी मारू नका. राहू द्या त्यांना, उभं राहू द्या, पाणी मारू नका. शांततेने या ठिकाणी तिसरा थर झालेला आहे. पाणी मारणारे पाणी जास्त मारू नका, पाणी जास्त मारू नका. छान असा तिसरा थर या ठिकाणी पूर्ण झालेला आहे आणि चौथ्या थरासाठी शंभूराजे प्रतिष्ठानचा या ठिकाणी प्रयत्न सुरू आहे. पाणी मारणारे पाणी मारताना थोडी काळजी घ्या, तोंडावर पाणी मारू नका, तोंडावर पाणी मारू नका. चौथा थर सुद्धा या ठिकाणी शंभूराजे प्रतिष्ठानच्या वतीने हा चौथा थर अगदी उत्तम प्रकारे या ठिकाणी झालेला आहे, परंतु त्यांचा हा प्रयत्न झालेला आहे. या ठिकाणी जय बजरंगबली गोविंदा पथक काळे वस्तीच्या वतीने दहीहंडी फोडण्याचा हा प्रयत्न सुरू आहे. दोन थर उत्तम प्रकारे या ठिकाणी त्यांनी केलेले आहेत. तिसऱ्या थरासाठी त्यांचा प्रयत्न सुरू आहे. पाणी मारणारे जे कालिका गणेश मंडळाचे सर्व कार्यकर्ते आहेत त्यांना विनंती आहे, आपण आज विनंती परत की आपण पाणी मारू नका. जेव्हा पाणी माराल तेव्हा गोविंदाच्या तोंडावर जाणार नाही याची पण आपण काळजी घ्यायची आहे. अगदी सुंदर असा या कार्यक्रम या ठिकाणी सुरू आहे. नेकनूर आणि पंचक्रोशीतून गोविंदाच्या या पथक फरान मनियार फरान मनियार या ठिकाणी असेल तर त्याला स्टेजकडे त्याचे वडील बोलवत आहेत. फरान मनियार स्टेजकडे यायचं आहे. फरान मनियार, पाणी मारू नका, पाणी मारू नका, पाणी मारू नका, आपणास विनंती आहे, पाणी मारू नका, त्यांना प्रयत्न करू द्या. या ठिकाणी जय बजरंगबली गोविंदा पथकाच्या वतीने सुंदर असा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे.
थोडं पाणी कमी मारा, थांबा जराशी. पाणी मारू नका, दोन मिनिटं थांबा जराशी, त्यांना उभं राहू द्या. दोन मिनिटं थांबा, पाणी मारू नका, पाणी मारू नका, दोन मिनिटं थांबा जरा, त्यांना उभं राहू द्या.
सुंदर असा या ठिकाणी जय बजरंगबली गोविंदा पथकाच्या वतीने दहीहंडी फोडण्याचा मान कडक गिनती मिळवलेला आहे. अगदी उत्तम प्रकारे आवारे खाली घेऊ नका, थोडं थांबा, आवारे थांबा. पलीकडे तार आहे, जर खाली घेतलं तर ते तारावर चिटकू शकताय. इकडच्या बाजूचे प्रेक्षक आहेत, इकडच्या बाजूला समोरच्या बाजूचे प्रेक्षक, आपणास विनंती, वरती तार आहे, जर दावं खाली आलं तर ताराला चिटकू शकताय, याची काळजी घ्या, याची काळजी घ्या. आवारे थोडं दमादमाने खाली होऊ द्या, थोडं दमादमाने खाली होऊ द्या. जय बजरंगबली गोविंदा पथक काळे वस्ती यांनी दोन हजार चोवीस चा दहीहंडी फोडण्याचा जो मान आहे तो पटकावलेला आहे. सर्वांनी त्यांचं टाळ्या वाजवून अभिनंदन आणि कौतुक करावं. सर्वांची गोविंदा भक्तांना विनंती आहे.
श्रीकांत मुळे
काय नाव आहे रे तुझं?
स्टेजकडे यायचं आहे. पाणी कुणी मारू नका आता. आवारे थोडं खाली घ्या. आवारे, आवारे क्रेन खाली घ्या.